हा जो bhiwandi Wada road असेल, चिंचोटीचा आमचा रस्ता असेल, खारबाव चिंचोटी असेल, हा स्थानिक आमदार असतील आमचे, यांनी भ्रष्टाचाराचा कलश करून या रस्त्याचा स्मारक बांधायला घेतलेला आहे. आमच्या येथील असंख्य अशा मुलांचा जीव रोज रोज या रस्त्याला जात असताना सुद्धा आमच्या आमदारांना जाग येत नाही, ही शोकांतिका आहे. सत्ताधारी पक्षाचे आमदार असताना जर काम होत नसेल, जर आज हजारो करोड रुपये इथे खर्च करून सुद्धा आमच्या स्थानिक भूमिपुत्रांचा जीव जात असेल, तर याच्यासारखा लांछन पद जो पद स्वीकारलेला आहे ज्या आमच्या आमदारांनी, त्याच्यासारखी शोकांतिका नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदार असताना येथील स्थानिक जे आमचे उपमुख्यमंत्री साहेब आहेत, कोण ते eknathshinde साहेब, जे आमचे पालकमंत्री सुद्धा आहेत, तर ते असताना सुद्धा जर आमचे असंख्य अशा मुलांचा जीव जात असेल तरी शोकांतिका आहे. आणि हे भ्रष्टाचार, जो हजारो कोटीचा भ्रष्टाचार करून असंख्य अशा इंजिनियरांनी आमच्या bhiwandi तालुक्यात मोठ्या प्रमाणात जमिनी बलकावलेल्या आहेत, जमिनी सुद्धा विकत घेतलेल्या आहेत. आज मी तुम्हाला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतोय की आज जे इंजिनियर आमच्या इथे काम करत होते त्यांच्याजवळ आतापर्यंत शेकडो कोटीची जमीन आमच्या bhiwandi तालुक्यात भ्रष्टाचाराच्या माध्यमातून विकत घेतलेली आहे. त्यांचा सुद्धा खुलासा येत्या काळात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होणार आहे, हे मी सुद्धा सांगू शकतो. आणि तुम्हाला सांगतो की जर भाजपाला आणि शिवसेनेला आणि येथील असलेल्या काही शाश्वत नेत्यांना जर स्वतःची इज्जतीची जर काळजी असेल आणि मोठे मोठे बॅनर आणि पोस्टर लावतात, या त्या ज-, सणांच्या शुभेच्छा देत असतात, थोडीशी जरी लाज बाळगली असेल तर या रस्त्याचे जे खड्डे आहेत, तुम्ही जर पैसे देऊन जर काम होत नसेल तर त्या अधिकाऱ्यांना जेरबंद करण्याचं काम सुद्धा तुमचंच होतं. पण तुम्ही जर करू शकत नसतील तर राजीनामे सुद्धा द्या. आणि ज्या पक्षाच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या मागे उभे राहता, असंख्य अशा संघटना सुद्धा उभे राहतात, तर तुम्ही त्या पक्षाची युती सुद्धा तोडा ना. मग जनतेशी जर तुमची नाल असेल तर तुम्ही केलेली युती आणि त्याच्या माध्यमातून जर जनतेची कामं होत नसतील तर तुम्ही युती तोडली पाहिजे, असं माझं त्यांना आव्हान आहे. आणि या रस्त्यासाठी ज्या नेत्यांनी सांगितलं होते की मी माझ्या घरातले पैसे आणून हे रस्ते बांधेन, त्या नेत्यांनी काय केलं हे सुद्धा प्रश्न विचारण्याची जनतेची जबाबदारी आहे. ते रस्त्यावरती उतरले होते आणि सांगत होते हे खड्डे आमच्या घरातील पैसे आणून आम्ही भरून देऊ. आज त्या गोष्टीला तीन ते चार महिने झाले, का ते खड्डे भरले गेले नाही? का आमच्या ते यश मोरेचा जीव गेला? याचं उत्तर तुम्ही देतील का? तुम्ही सत्ता सत्तेमध्ये बसून जर जनतेला न्याय देऊ शकत नाही तर राजीनामा द्या ना. काँग्रेस पक्ष देईल न्याय सगळ्यांना, हे मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो तुमच्या मीडियाच्या माध्यमातून.